बर. हा, काही बी काय घेऊन येते तू तर.
आणि जेव्हा मी 3 बोलेल ना, आधी बघा ना, खूप मजा आहे. जेव्हा मी 3 बोलेल ना त्यावेळेस बघायचा.
ठीक आहे, चालेल.
1.
यांना तरी फोन करते बाई. नुसते गेले तर लगे बायकोलाच विसरून गेले. हॅलो.
हॅलो.
अशा काय रटवाने बोलता? हॅलो.
मग कसं बोलू?
प्रेमाने बोला, बोल ना.
हां, बोल ना.
इतकं पण नाही. काय करताय?
हा मग काय नाही, आता बसलोय.
आज कंपनीत नाही गेले?
आज रविवार आहे, प्यायला बसेल आज.
अय्यो का, तिकडे तुम्ही दारू कोणती पिता?
तिकडं Kingfisher strong.
Kingfisher strong?
हां.
आपल्या गावाकडे नव्हती भेटत काही?
नाही, आपल्या का गावठी भेटायची. जाऊ दे, तुला नाही कळणार ते.
हा का? ऐका ना, तुम्ही येताना ती किंगफिशर घेऊन याल का एक?
येते आता फुटून जाईल. रेल्वेमध्ये किती गर्दी राहती.
अहो, पिशवीत घालून आणा, दोन चार गोदडे आणा लागलं तर पॅक करून त्याला.
अगं, ती काचेची बाटली राहती.
अहो पण आणा ना, मला प्यायची ना. मग तुम्ही ते एक काम करा, ती बाटली ना ती बिसलरीच्या बाटलीमध्ये ओतून आणा सगळी.
अगं, सगळा फेस होऊन जाईल, खराब होऊन जाईल ती. नको.
अहो हो द्या, आपण इथं आल्यावर परत फ्रीज मध्ये ठेवू.
ठीक आहे, घेऊन येतो.
हा, आठवणी नाही मला प्यायची. बाकी तुम्ही बरे आहे ना?
आता एवढा पेऊ राहिलो तर बरंच आहे ना.
हा का?
हा मग.
बरं, काम वगैरे व्यवस्थित चालू आहे ना?
हा, व्यवस्थित चालू आहे एकदम.
चालतंय, चला. अण्णा आले?
आणायला नको सांगू बरं का.
अरे बापरे.
नाही नाही, अण्णाला नाही सांगत. अण्णाला फक्त सांगा का तुम्ही नुसते आज आराम करताय असं.
ठीक आहे, ठीक आहे.
हा चालेल, काळजी घ्या.
हां.
का वहिनी?
त्यांना फोन लावला तुमच्या भावाला.
मा भावाला?
हा.
अच्छा अच्छा, मी म्हटलं कोणा संग बोलत काय नाही.
नाही नाही, आज रविवार, त्यांना सुट्टी ना, मग आराम करत होते, मग लावला होता.
हा हा. घरी यायचं काही बोललं का नाही?
नाही, ते बोलले आता सध्या नको, कारण आता चल 6 महिने ट्रेनिंग पूर्ण होऊस तर तरी नको.
पण तू बोलली काय घरी कधी चक्कर मारणार आहे?
हा, मी विचारलं ना, ते म्हणे आज तुम्हाला 4 वेळेस असं नको विचारत जाऊ म्हणे, मला लय कसं तरी होतं म्हणून.
अच्छा अच्छा. काय ते लाड लाड म्हणा करमत नाही मग एक तर आहे ना, म्हणजे तो जास्त पैशावर प्रेम करतो.
हो
माझं तर म्हणणं आहे ना, दर 8 दिवसाला बायकोला भेटायला यायला पाहिजे.
नाही, पण जाऊ द्या आता. आता असं बी काय वय राहिलं, कामधंदे करणं महत्वाचे.
हम्म, हम्म, हम्म.
हा बरं.
मी बी आहे ना जरा लाईट, म्हणजे लाईटच गेले नाही आज.
नाही ना.
कंटिन्यू लाईट चालले तर त्याच्यामुळे ते पूर्ण 1 एकर कांदे आहे ना पूर्ण भरले.
हा, पूर्ण भरले ना.
हम्म, हम्म.
ह्या वर्षी कांद्याला भाव भेटला पाहिजे. मागच्या वर्षी खुशाल 10 आणि 5 ने कांदे दिले आपण.
भावाचं आहे ना आपल्या हातात नसतं. आपण फक्त लावायची आणि विकायची, लावायची आणि विकायची. काही भाव जाऊ त्याला काय करणार.
नाही, आपण ह्यावेळेस व्यापाऱ्याला द्यायचं नाही. व्यापाऱ्याला दिल्यामुळे ना अर्ध नुकसान होतं आपलं. आपण डायरेक्ट स्वतः लागलं तर मी जात जाईन मार्केटला बसायला.
पप्पा गाव काकी काय काय चर्चा चालू आहे?
अरे काही नाही, म्हटलं कांद्याचा भाव ह्यावेळेस जर नाही भेटला तर आपण एक काम करू, व्यापाऱ्याला द्यायचीच नाही.
काय चला
भले आपण तिघ जण कांदे मांडून बसू, कांदे आपण हा
मार्केटमध्ये मार्केटमध्ये काटा तोडून विकायचे.
स्वतः कांदे विकू.
बरं मी काय म्हणतो पप्पा, काकी प्रॉपर्टी कोणाच नाव आहे का?
काय म्हणला?
का बरं?
जमीन कोणाच नाव आहे म्हणलो.
म्हणजे आपली जमीन, आमच्या दोघा भावाची जमीन.
हा. हा.
अर्धी तुझ्या पप्पाच्या नावावर आहे आणि त्यांच्या वाट्याची माझ्या नावावर आहे.
हा.
हा.
हा का?
हा.
काकांच्या नावावर का पण नाही?
अरे ते ती आई त्यांच्याच नावावर होती, पण आता ते तिकडं गेलेत ना, तर मग ते म्हणे चार चार वेळेस काही असला का त्या सह्या लागत्या कशा न कशावर,
हा.
हा, तलाट्याकडे यायचं किंवा काही सरकारी योजनेची चौकशी करायची ना, मग माझ्या नावावर अर्धी आहे आणि अर्धी माझ्या भावाच्या नावावर, म्हणजे हिच्या नावावर याच्या नावावर,
त्याला त्याकडे यायचंय. हा, आणि अर्धी माझ्या नावावर आहे.
हा बाई काका.
हा,
तुझ्या चुलत्याच्या.
हा हा.
अरे पण तू हे का बरं विचारू राहिला असं?
मग ते आता माझ्या नावावर केली.
काय नाही, सहज विचारलं.
अच्छा अच्छा, सहज. <laughs> तेच तर म्हणलो.
सहज का बरं विचारलं?
मला कळायला पाहिजे ना. आता मी पुढच्या आता भविष्यात मी पण मोठा होईल तर मला कळायला पाहिजे
हा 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 हा.
बरोबर.
काकाच्या नावावर आहे का पप्पांच्या नावावर आहे,
नाही, चांगली गोष्ट आहे भाऊ.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणाच्या वाटेला किती हिस्सा आलाय ते मला कळायला पाहिजे ना.
मला काय वाटलं, कारण भाऊ भाऊ लोक आहे ना लय बारा टिकुरेचे राहत्या बाबा,
हा, ते
हा नाही ते आहे ना पप्पा.
कोणी काही
तर आहे.
बरं नाही हो पप्पा, तसं काही नाही, मी एक फक्त माहितीगार म्हणून.
कानात तर नाही भरवलं ना तो आल्या. नाही नाही, हे तू विचारू राहिला, हे तुझ्या तुझ्या मनाने विचारू राहिला ना.
अहो, तसं
मी माझ्या मनाने विचारतोय.
हा मग तू.
अण्णा पोरग समजदार आहे, असे उद्योग घालत नाही ते.
हा हा.
आणि तुला सांगू का, आपली जमीन पण भरपूर आहे तुझ्यापुरती. तू खालच्या खालच्या आळीवर गेलं तिकडे 8.5 एकर आहे आणि इकडची किती ती?
बरोबर.
ती 7.5 एकर आहे, म्हणजे 8.5 एकर माझ्या नावावर आहे.
7.5 एकर आहे.
माझ्या नावावर म्हणजेच तू त्या भविष्यामध्ये तूच
माझ्या हा मी मालक आहे बुवा,
हा,
मालक आहे, वारसदार तूच आहे ना.
मी मालक आहे हा. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं फक्त आपलं व्यवस्थित काम करायचं. शेती आहे का शेती.
हा.
आणि आता याच्या पुढे आपण ठरवून घ्यायचं, व्यापाऱ्याला काय माल द्यायचा नाही, जो माल येईल तो आपण स्वतः विकायला जायचं. दोन पैसे कष्ट जास्त होतात पण पैसे शिल्लक भेटतात.
अरे डबलचा नफा आहे ना.
मग
आज मार्केटला 2000 रुपये कांदे आहे ना, तेच कांदे आहे ना 4000 रुपये, म्हणजे 40 रुपये किलो मार्केटमध्ये, भाजी मंडईमध्ये 40 रुपये किलो कांदे, आणि व्यापाऱ्याला आपण 15 आणि 20 न देतो.
हा, आणि आपण देताना 15 आणि 20 देतो.
नाही मी तेच म्हणलो, कसं आज बाहेर मी फिरतोय तर
हम्म.
हा
जमिनीचं पीक जे येतंय ना ते कसं जातं, त्याच्या मागून किती नफा भेटतो.
हा,
चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
मी म्हणून म्हणलो की पप्पांच्या नावावर किती जमीन आहे आणि काकांच्या नावावर
बरोबर.
हा.
किती जमीन आहे, मला कळायला पाहिजे की आपण किती वर्षाला किती पीक पिकवतो, त्यातून आपल्याला किती उत्पादन भेटतं.
तुला माहीतच असलं पाहिजे. हा,
बरं, तुझा मुद्दा झाला ना क्लिअर आता?
हो झाला ना.
बरं
आलं ना लक्षात?
हो.
चल तू बस,
माझ्या नावावर. हा.
बर बरं बरं ठीक आहे चालेल.
आम्ही शेणखूर करून घेते. हा. आई ग.
अजून काही नवीन विशेष बात?
काय नाही पप्पा. बस.
ठीक आहे ना सगळं?
हो एकदम मजेत.
अच्छा. कुठं मग काय नोकरी बिकरीची? या बाय, तू आहे ना लय मस्त विषय काढला रे. नोकरी आहे ना बाबा, सध्या नोकऱ्याच नाहीये.
2 मिनिटं. बरोबर
नोकरीचा विषय तू डोक्यातून काढून टाक. तो इंदुरीकर कीर्तनकार काय म्हणतो, काही करा फक्त तुम्ही बिझनेस करा, धंदे टाका, प्रत्येक गोष्टीला गिराईक आहे.
बरोबर बरोबर. हो.
तो काय म्हणतो माहिती का, तुम्ही भंगार विका, डांगर विका, चिक्कू विका, दूध विका, काही विका.
बरोबर.
अरे दुसऱ्या राज्यातील लोक येऊन त्यांनी फक्त काय ते पंचर काढतात ट्रकचं, याचं त्याचं पंचर काढतात, तरी त्याचे पैसे कमावतात.
नाही मी आता लक्षात घेतलंय.
हा, तुम्हाला आता तू समजदार झाला, तुला अक्कल शिकवणं माझं काम नाही राहिलं आता.
मी आता ते डोक्यात बरोबर. नाही आता माझ्या लक्षात आलं ना कोण आपली जमीन किती आहे, आपण कशी कसली पाहिजे ती.
चल येतो मी, सप्त्याची मीटिंग आहे गावामध्ये,
काय
बरं ठीक आहे.
सप्ताह आहे आपल्या गावात, येऊ का मग?
विषय चालू होता?
का काय नाही, ते पप्पांना विचारत होतो की बुवा किती नाव किती जमीन आहे, आणि काकीला पण विचारत होतो की किती जमीन आहे तुझ्या नावावर असं.
हा हा हा. किती नाव आहे त्यांचे?
हा पप्पांच्या नावावर 8.5 एकर आहे आणि काकीच्या नावावर 7.5 एकर आहे.
हा. त्या बाईच्या नावावर का बरं केली पण?
काका आहे ना परदेशात राहता ना, मग त्याच्यामुळे त्यांना इथे यायला होत नाही सारखं सारखं, काही कामं राहिले उतारायचे सही घ्यायला, मग त्याच्यामुळे काकी बोलली की माझ्या नावावर येईल,
हा. हम्म. मग माझ्या पण नावावर द्या ना काहीतरी करून.
तुझ्या नावावर करायचं अशी म्हणते.
हा.
आता माझा पण ते हिस्सा असेलच ना.
हा नाही हिस्सा आता मी तुझा नवरा म्हणलो आता तू मालकीन झालीच ना अर्धी.
मग आता ते त्यांनी कसं त्यांच्या नावावर करून दिली त्यांच्या बायकोच्या, तुम्ही पण माझ्या नावावर द्या करून.
बरोबर हो ठीक आहे ना, करून देतो ना मी, काही विषय नाही.
हा बरं ठीक आहे चालेल.
तुला फक्त तुझ्या नाव भेटली म्हणजे बस ना जमीन बस.
हा अहो त्यांच्या नावावर ती जमीन आहे ना, त्यांनी कसं त्यांच्या बायकोच्या नावावर करून दिली, तर तुम्ही पण माझ्या नावावर करून द्या ती जमीन.
हा तुला नावच करून पाहिजे ना.
पाहिजे म्हणजे पाहिजेच.
मला आहे ना फक्त आहे ना 2-3 दिवस दे, मी ना पप्पांच्या नावावरची जमीन आहे ना आणि काकीच्या नावावरची जमीन ती माझ्या याच्यावर करून घेतो, मग ती तुला लगेच मी फक्त मला 2-3 दिवस दे, तुला जमीन भेटली म्हणजे बस ना तुझ्या नावावर करून.
हा आणि जर नाही दिली तर मग मी माहेरी निघून जाईल.
तुला मी बोललो ना मला फक्त 2-3 दिवस दे, 2-3 दिवसात तुला मी जमीन आहे ना तुझ्या नावावर करून देतो बस.
हा चालेल, मला पाहिजे म्हणजे पाहिजे नाही पण.
हा ठीक आहे, येऊ का मी?
हो.
चला आता यांना ना पाणी पाजावं लागेल मस्तपैकी. जेवढं खायला टाकलं ना तेवढं खाल्लंय.
पप्पा काय करता हो?
का रे भाऊ? अरे जनावरला आता चारा पाणी केला.
हा
आणि ही जी सायकल आहे ना बाबा, तेव्हा तू आहे ना तिसरीला होता ना तेव्हा ही सायकल घेतली होती पाय, आठवते का तुला?
आलो. हा बरोबर हो ना, आठवते ना.
आता ही सायकल आहे ना ही रिपेअर करायची आहे आणि आपल्या आक्कीचा पोरगा आहे ना त्याला काम येईल मग, तो बी तिसरीला गेला, हिला नीट करायचंय आता.
बरोबर बरोबर बरं हा करू ती.
चल
बरं मी काय म्हणतो, चला ना आपण जरा तिकडं बसून बोलू ना.
चल ना मग.
चला
मग आता ही सायकल आहे ना इथं ठेवून देतो हिला, उद्या परवा मला वेळ भेटला का या बाय फक्त टूप टायर टाकायची.
हा इकडं आपण या साईडला बसू. हा हा करू आपण, चला या इकडं.
हा आलोच. काय म्हणतो भाऊ? इकडं बसतो का?
हा बस बस.
घरात बसलो असतो ना तर
नाही नाही बसावा आपल्या राणा वावर याच्यात बसू ना जागेत.
बरं वाटतं थोडस.
हा
काय म्हणतो मग बोल. काय रे आज लय ती सायकल नीट करून आणली असती तर तू.
म्हणलं चला आज पप्पांशी बोलू.
चांगली गोष्ट आहे ना भाऊ.
बरं मी काय म्हणतो, गॉगल काढा ना तुम्ही.
काय झालं आता, बदलून जातो का काय?
तुम्ही ना माझ्या बघा मी काय म्हणतो,
हा बोल ना आता, येतं ना मला ऐकू. काय म्हणतो
मी तुमचा मुलगा आहे ना,
मग आता हे काय आता जग जाहीर आहे ना म्हणे मुलगा आहे का? हा मग मुलगाच आहे ना.
तर मी काय म्हणतो, नाही नाही राहू दे ना पप्पा, माझ्याकडे आहे ना तुमच्यासाठी ना एक सरप्राईज आहे.
चष्मा घालू का खिशात घालू? बोल ना. हम्म. हा का?
हा
मग सांग ना.
शिल्पा, ए शिल्पा, हा इकडे आहे ना ग.
हा बोला ना.
तिला बोलू राहिला का?
हा ती ती सरप्राईज आहे म्हणजे माझ्या आणि तिच्याकडून मिळून सरप्राईज.
ये बाई. हा हा इकडं बस ना, बस ना.
इकडे आहे का तू शिल्पा?
ये इकडं, तू थोडा पुढं सरक बस. म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको मला आज
अहो मामा एकदम भारी सरप्राईज आहे. तुम्ही ना फक्त काय करा, माझे डोळे डोळे घाला आणि बघा.
हा हा तुझ्या का याच्या?
हा इकडे माझ्या डोळ्यात बघा, तुम्हाला सरप्राईज पाहिजे नाही ना,
नाही शिल्पाच्या
हा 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 पण असं कधी मी पाहिलं नाही, ऐकलं नाही.
डोळ्यात बघा.
आता नवीन सरप्राईज आहे, तुम्ही तुमच्या सुनाच्या डोळ्यात डोळे घालून बघा.
सांगा ना तुम्ही. हा
एवढंच करायचं का फक्त?
हा
बर
तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त डोळ्यात डोळे घाला.
म्हणजे ते सरप्राईज मला भेटून जाईल बा असं एवढं केल्यावर.
हा हा एकदम कॉन्स्टंट डोळ्यात बघा.
बर ठीक आहे. आणि कधी करायचं ते? 1 2 3 म्हणणार आहे का तुम्ही?
ती सांगाल ना, ती सांगते ना तुम्हाला, तुम्ही आता बघा डायरेक्ट.
हा हा
मी नाही का तुम्हाला 1 2 3 3 जेव्हा बोलेल ना त्यावेळेस तुम्ही माझ्या डोळ्यात बघायचं आणि डोळ्याची पापणी हलवायची नाही.
हा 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 अच्छा अच्छा, थोडक्यात म्हणजे नजरेला नजर लावायची बा सारखी अशी टाईट.
हा हो एकदम टक्कम.
आपण कसं म्हणतो, काय टाईट नजरेनं बघतो बा. फक्त टाईट नजरेनं बघू का प्रेमाने बघू?
तुम्ही ना आमचा वेळ नका घालू, तुम्ही पहिले बघा डोळ्यामध्ये आणि तुम्हाला सरप्राईज पाहिजे नाही ना तर तुम्हाला बघावं लागेल डोळ्यामध्ये.
हा
हा ठीक आहे.
बघणार ना मग, आता मला सरप्राईज लागतच म्हणे. हा हा, म्हण कधी बघू बघू सो.
हा बघा, 1 2 3 म्हटलं ना डोळ्यात बघायचं.
हा हा, चाल चाल.
1 2 3. आता तुम्हाला कसं वाटतंय?
समाधान वाटतं एकदम.
आणि आता तुम्हाला तुमची जे पण तुमच्या इच्छा आहे त्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहे.
हो.
आणि तुमची जेवढी पण प्रॉपर्टी आहे ना तर ती तुम्ही कोणाला देणार?
हा हा, माझ्या सुना मुलांसाठीच आहे सगळं,
हां,
माझी तीच इच्छा आहे.
आता मी जी पण तुम्हाला जी डॉक्युमेंट देईल ना तर त्याच्यावर तुम्ही साईन करणार.
हा हा, चालेल मला.
हां, ही तुमचीच इच्छा आहे.
हा हा हा, कुठं करायची सांग. बॉल पेन कुठे?
ही डॉक्युमेंट आहे आणि खाली इथं साईन करायची आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे की तू तुमच्या स्वइच्छेने तुम्ही आमच्या नावावर करता ते.
हा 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 हा, करू का इथं? इथं बघ, इथं
हां, साईन करा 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 करा.
एकाच ठिकाणी ना?
हां, आणि तुम्हाला आहे ना आता साईन करून आहे ना तुम्हाला खूप छान वाटतंय आणि आता तुम्ही मुक्त झाले ह्या गोष्टीतून आणि तुम्हाला खूप सुख समाधान आणि खूप छान वाटतंय.
हो, समाधान वाटतं एकदम, एकदम आनंदी आनंद वाटतो एकदम. हो.
आता तुम्ही ना तुमच्या ज्या सरप्राईज मधून आहे ना तुम्ही बाहेर निघतात ते. मी जेव्हा 3 बोलेल ना तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यातून बाहेर निघलेले असाल.
हा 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 हा, मला तर असं वाटू राहिलं बाहेरच निघून ये. मला खूप आनंदी आनंद वाटू राहिला.
बरं ठीक आहे, मी थोड्या वेळाने बाहेर येते, बाहेरून येते, मला एक काम आहे, मी लगेच आले.
हा ये ये ये.
हां,
हो हो हो. हा हा हा
काकू काय काय करते?
काही नाही बसलेली. काय रे?
बसली का?
हा हा, केव्हाच झालं.
जेवण बिवण झालं का तुझं? अगं मी काय म्हणतो ऐक ना, मी आणि शिल्पानी ना तुझ्या सुनीने आणि मी तुला ना आम्ही दोघांनी एक सरप्राईज देणार आहे.
कशाच?
हाय एक सरप्राईज, मी तिला बोलवतो घरातून, मग आहे ना ती तुला सांगाल.
अगं बाई, आता कसलं सरप्राईज आहे बोल.
सरप्राईज तर घे तू. शिल्पा, ए शिल्पा, हा ये ना, ये ना.
अहो इकडे मी गोठ्यात गेली होती. आले का तुम्ही? आयुक्त कधीपासून आहे तुमची वाट बघत होतो.
का बरं?
अहो तुम्ही नाही सांगितलं का मी सरप्राईज देणार आहे?
सांगितलं मी काकीला.
अहो इतकं छान सरप्राईज आहे ना, तुम्हाला खूप आवडेल. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी काय करावं लागेल माहिती आहे का? फक्त माझ्या डोळ्यात बघावं लागेल.
अगं बाई, आता या डोळ्यामध्ये बघून काय सरप्राईज भेटणार आहे?
अहो खूप छान सर, तुम्ही सारखा बाजूला.
बस तू इकडे बस.
खूप छान सरप्राईज आहे, तुम्हाला इतकं आवडेल ना. तुम्ही फक्त आहे ना माझ्या डोळ्यात आहे असं फक्त पापणी मिटू नका आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून बघा.
बर. हा, काही बी काय घेऊन येते तू तर.
आणि जेव्हा मी 3 बोलेल ना, आधी बघा ना खूप मजा आहे. जेव्हा मी 3 बोलेल ना त्यावेळेस बघायचा.
ठीक आहे, चालेल.
1 2 3. तुम्हाला आता खूप छान वाटतंय आमच्या घरी येऊन.
हो, मला खूप छान वाटतंय.
आणि तुमच्याकडे जितकी पण प्रॉपर्टी, तर ती सगळी तुम्ही स्वइच्छेने कोणाच्या नावावर करणार आहे तुम्ही?
कोणाच्या नावावर करणार आम्ही?
माझ्या नावावर करणार आहे तुम्ही फक्त.
माझ्या नावावर करणार.
आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि तुम्ही आता हे घर सोडून पण निघून जाणार आहे
हो, आम्ही आता हे घर सोडून पण निघून जाणार आहे.
आणि त्यातच तुमचं समाधान आहे.
हो, त्यातच माझं समाधान आहे.
आता मी जे डॉक्युमेंट देईल त्यावर तुम्ही काय करणार, साईन करणार आहे.
हां, ठीक आहे.
हा पेन घ्या आणि याच्यावर तुम्ही साईन करायची खाली.
हां. इथं. हां.
Very good. आता ही साईन झालेली आहे आणि तुमची सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर झालेली आणि ते तुम्ही स्वइच्छेने दिली आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही.
हां. हां. हो. नाही.
ठीक आहे, आता एक काम करा, तुम्ही इथं बसून राहा, मी गोठ्यातून जाऊन येते.
हां. हो.
क्षण.
ए, झालं की नाही मनासारखं? तुला बोललो होतो ना मी.
बघा ना, आपण त्यांच्याकडून साईन कसे करून घेतले.
मग मग
वाव, आता तर माझं जेवढं पण मला बिझनेस, हा मला ब्युटी पार्लर टाकायचं होतं ते पण पार्लर टाकायचं आहे.
मी तुला बोललो होतो ना, मी दिलेला तुला शब्द पाळला का नाही?
तुम्ही तर शब्द पूर्ण केला, पण मस्त मजा येते.
ऐ, काय नाचा नाची चालली?
काय अरे काय
काय झालं पप्पा?
काय काय शिल्पा, पाणी आण द्यावे.
लय गुलक्या टाकू राहिले दोघं जण, काय भानगड आहे?
पाणी काय पाणी, आता इथून आहे ना तुमचा बाड बिस्तर बांधायचं आणि निघायचं इथून.
पाणी आण मला बी आण. काय म्हणली?
कुठं?
काय म्हणली? बाट बिस्तर काय?
ही सगळी प्रॉपर्टी ना
हा
हा,
आम्ही दोघांनी ना नाव करून घेतली,
नावावर करून घेतलेली.
नार करून घेतली
निघायचं आता. हो,
हो,
आमच्या बिना सह्यांची.
हे काय तुम्ही साईन केलेले आहे.
पाहू पाहू.
अयो
अरे हा, इथं तुझीवाली सही आहे
अण्णा, ही तर तुमची सही आहे.
आणि इथं हा जी आहे माझी.
तुमची सगळी प्रॉपर्टी ना पप्पा, मी ना ती शिल्पाच्या नाव करून घेतली.
हा.
आणि काकी तुझी पण प्रॉपर्टी ना सगळी ना शिल्पाच्या नाव करून घेतली.
हा, आता तुम्ही इथून आहे ना निघायचं इथून दोघांनी पण जेवढं सामान आहे तेवढं घेऊन निघून जायचं.
आम्ही काय केलं ना, हा
अहो थांबा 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 थांबा, तुम्ही
आता या पूर्ण आहे ना जागेचे ना आम्ही मालक आहे.
हसते का बरे तुम्ही?
काय पावलटपणा आहे.
त्याच्यावर काय लिहिलेलं आहे बघ बरं एकदा. बरं थांब, तुम्ही या सह्या कस काय करून घेतल्या?
त्याला काय काय सम
तिने
तुम्हीच तर करून दिला आम्हाला साईन.
हा, मी कधी सहाय्य केल्या, पण केलं कस काय?
आम्ही ना जादूटोना केला होता.
आम्ही नाही का आलो होतो जादू टोना तुझ्या भेटायला शिल्पान मी, तेव्हा तुझ्या जादू टोना केला होता काकी.
आणि या साईन
जादूटोणा केला होता?
हा.
जादूटोणा करून तुम्ही सहाय्य घेतल्या?
हो पप्पा,
आम्हाला
अय्या, बरं एक काम कर.
तुमच्या गोवर पण जादू टोना केला होता.
ए शिल्पा,
तरी म्हणलो अरे हा, पण नाही सही माझीच आहे म्हणा ही.
आम्हाला
ही पण माझीच आहे अण्णा. बरं धर, वाच बरं, त्याच्यावर काय लिहिलंय मला वाचता येत नाही.
हे वर वर इतर अधिकारामध्ये इतर अधिकारी कॉलम आहे ना, 7/12च्या उतार्यावर राहतो ना.
बर.
हा,
सुनीता नाना गावगुरे यांच्या नावावर सर्व प्रॉपर्टी
हा.
सुधर मला
करण्यात आलेली आहे.
<laughs> अरे बावळट केवढ्याचे तुम्ही, बावळट, डोक्यात फरक पडला.
काय हो,
असं कसं काय आलंय?
<laughs> हा?
कस काय झालं?
अरे बाबा, आम्ही मालक आहे जमिनीचे.
अरे हा, तुम्हाला लाजा वाटतं का अशी जादूटोणे करून कोणाच्या प्रॉपर्टी नावावर होता का?
हा
मग हे मुख्यमंत्री, आमदार, खासदार हे तर असे रस्त्यावरच लोळले असते, यांना प्रॉपर्टीच नसते राहिला.
हा कोणी कोणाच्या प्रॉपर्टी नाव?
अगं नाही, असं कसं शक्य आहे शिल्पा?
हे कसं काय झालं पण असं? मी तर वाचलं होतं.
कस काय झालं?
हा?
अरे दलिंद्र, डोकं उठाड आणि तू तू ये.
का रे? नाही नाही, मी हिला मानित होतो चांगलं, माई सुनबाई लई चांगली आहे.
हा,
मग तुम्ही आम्ही बोललो की नावावर करून दे, तुम्ही करून देत नाही तर आम्ही काय करू?
अरे मग येडपट त्याला त्याला हा मार का जादू टोना करायचा का आमच्यावर?
बघू, मला वाचू दे परत, मला परत वाचू दे.
मग आता तुम्ही असं दिलं असतं का आम्हाला?
मला एक सांग शिल्पे, तू कोणत्या जगात जगती?
हा?
शिकलेली ना आताच्या याच्यामध्ये?
काय पाहू राहिला, काय समजत तुला त्याच्यातलं?
पाहू राहिलो मी, वाचू राहिलो ना.
काय समजत तुला?
अहो, त्यांच्या नावावर आहे ती
तसं आता नका करू.
हा?
प्रॉपर्टी. आपण आपल्यालाच येडत काढण्यात आलेलं आहे. आपण येडत काढायला गेलो पण आपणच येडत निघालो.
<laughs> मला हसू बी येत आणि राग बी येतो तुमचा मला.
अगं हा ना, हा या आपला जादू टोना डाव आपल्यावर डाव उलटा फिरला.
हा ना.
हा?
अरे तुम्ही जेव्हा आमच्याकडे ते कागद घेऊन आले ना, त्याच्या अगोदरच आम्ही ते तू विचारलं ना किती प्रॉपर्टी आहे तुमच्या किती नावावर, तेव्हाच डाऊट आला.
तवर डाऊट आला होता मला तुझा.
तर मीच अण्णाला म्हटलं, अण्णा इथं काहीतरी काळा बाजार होणार, जरा जपून. आणि जे व्हायचं तेच झालं. बरं झालं आम्हाला अगोदरच कळालं तुम्ही असे उद्योग घालणार आहे म्हणून.
खरं सांग, त्या दिवसपासूनच तू हे डाव आखायला लागला ना, बरोबर आहे ना? काकीला विचारलं जमीन कोणाच्या नावाने, पप्पाच्या नावावर किती आहे, आणि तेव्हापासून याच्या पोटामध्ये काळं बेरं उठायला लागलं. आणि हा ही पाय ना घुबडासारखी कशी ऐकती, हिला लय मानित होतो ना मी.
अरे
हा
बापदादाची इस्टेट आई बापांनी कधी विकली नाही, चुलत्या काकांनी कधी विकली नाही, आणि तू अशी जी काय जादू करून नावावर करून घेत होता का? आणि नाही या असं काही होत नसतं, तुझ्या माहेरी होत असं नाही जादू टोणे काळे कुंदरे, आमची इथं होत नाही. आणि निघवाय तुम्ही दोघांनी निघायचं आता.
आता आहे ना, हे बाय शांत बसेल.
नाही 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 नाही, आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा.
निघायचं,
कशाचा बाप, चला चालता वय चल
आम्ही नाही परत करणार असं.
निघावा निघावा
बाई. सोन्याची असली ना नकोय, जा तिकडे जाळ करा तुमचा वाला, कष्ट करा आणि पैसे कमवा.
निघावा.
हिच्या आईला घेतो, आपले दुश्मन झाले.
दुश्मन म्हणजे यांना लाजा वाटायला पाहिजे.
खाली बस.
आणि मित्रांनो, या अशी जादू टोणे करून कुणाची जमीन कुणाच्या नावावर होत नाही.
काय हा?
जरा डोक्यामध्ये प्रकाश पाडा, कष्ट करा आणि मग इस्टेटी कमवा.
पाहिलं ना स्वतःचे सुनमुल कसे डाव आखी त्या.
चाललंय. हा, जरा जपून खरं जाणतीन काही करून, पण अंधश्रद्धेवर विश्वास कधीच ठेवू नका.
हा धन्यवाद.